सध्या राज्यात सगळीकडेच गणेशोत्सवाचा माहोल आहे. तसं गणेशोत्सव हा एक पारंपरिक आणि धार्मिक उत्सव असला तरी आगामी पुणे महापालिकेच्या निवडणुका बघता अलीकडे पुण्यातील गणेश मंडळ हा राजकीय नेत्यांसाठी आपलं राजकीय वजन वाढवण्यासाठीचं एक प्रभावी माध्यम ठरतंय. त्यामुळे आता याच पार्श्वभूमीवर पुण्यातील राजकीय नेत्यांना गणपती बाप्पा पावणार का हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, पुण्यात सध्या गणेशोत्सवाचं वातावरण आहे, पण त्याचबरोबरीने आगामी पुणे महापालिका निवडणुकींच्या दृष्टीने प्रभाग रचना देखील करण्यात आली आहे. त्यामुळे आता इथल्या सर्व राजकीय नेत्यांचं आणि निवडणूक लढवू पाहणाऱ्या इच्छुक उमेदवारांचं लक्ष आगामी पुणे महापालिका निवडणुकांकडे लागले. आणि ज्याप्रमाणे मतदारसंघातील उमेदवारांच्या तिकीट वाटपात पक्षश्रेष्ठींचा निर्णय महत्त्वाचा असतो, त्याप्रमाणे मतदारसंघातील लोकांची जनमान्यता मिळवण्याच्या आणि जनसंपर्काच्या दृष्टीने पुण्यातील गणेशोत्सव हा इच्छुक उमेदवारांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक काळ ठरतोय. त्यात शहरात नुकतीच प्रभाग रचना जाहीर झालेली असताना त्याच काळात गणेशोत्सवाचं वातावरण निर्माण झालं आणि या दोन्ही घडामोडींमुळे आता पुण्याच्या राजकीय वातावरणात विशेष रंग भरलेत. म्हणूनच आता आगामी निवडणुकीच्या पुणे महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने पुढील काही महिने पुणेकरांसाठी अत्यंत निर्णायक असणार आहे. म्हणूनच आता पुण्यातील विविध प्रभागातील इच्छुक उमेदवार आणि विद्यमान नगरसेवक गणपती मंडळांच्या कामांसाठी आणि मंडळांना भेटी देण्यासाठी चांगलेच सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता प्रत्येक प्रभागातील मतदारसंघाचं समीकरण लक्षात घेऊन इच्छुक उमेदवार गणपती मंडळांना भेट देत जनसंपर्क वाढवण्याचं काम करतायत. यात विशेष म्हणजे काही इच्छुक उमेदवार आपल्याला तिकीट मिळावं यासाठी पक्षातील वरिष्ठ नेत्यांसमोर जनतेत मिळणाऱ्या प्रतिसादाचे दाखले द्यायचे म्हणून विविध भेटवस्तूंचा उपयोग करतायत. त्यामुळेच आता आगामी पुणे महापालिका निवडणुका आणि त्या निवडणुकींपूर्वीचा हा गणेशोत्सव बघता आता कार्यकर्त्यांचा उत्साह चांगलाच शिगेला पोहोचलाय. म्हणून या गणेशोत्सव दरम्यान आता राजकीय हालचालींना चांगला वेग आलाय. म्हणूनच आता आगामी निवडणुकींच्या दृष्टीने गणेशोत्सवातील ही धावपळ केवळ या उत्सवापुरतीच मर्यादित नसून मतदारसंघात आपला दबदबा निर्माण करण्याची शर्यत असल्याचं दिसून येते. त्यामुळे आता आगामी पुणे महापालिका निवडणुकीसाठीच्या या शर्यतीत कुणाला यश मिळेल, कुणाचं पारडं जड राहील हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.